यांचे झाले भांडणं आता. ए काले काले, वा बाजूला चला. ए! Hi guys, good morning. आज ब्लॉग बनवायचा विचार केले मी. बघू कसा ब्लॉग होतो, काय होतो, दिवसभरात काय काय करतो ते तुम्हाला दाखवतो. या चॅनलवरती मी 4-5 वर्षापूर्वी एक नॉर्मल व्हिडिओ टाकलेली. हे बघा, मला बोलता पण नाही येत. पहिला ब्लॉग आहे माझा, समजून घ्या. चुका होतील, त्या चुकामधून शिकायला पण भेटेल भरपूर काही. बघू कसा होतो दिवसभरात ब्लॉग, दाखवतो तुम्हाला. आता ब्लॉग बोलतात, vlog बोलतात, ते पण मला काही एवढा माहीत नाही. बघू आता कसा काय. तुम्हाला मी आमच्या इकडचा म्हणजे परिसर दाखवतो, आमचा ग्राउंड दाखवतो. आमच्या ग्राउंडचा एरिया आहे म्हणजे इकडं बघा किती झाडं आहेत. हा आमचा ग्राउंड आहे. ही आमची जानकी आहे. या डॉगचं नाव जानकी ठेवलेलं आहे, फिमेल डॉग आहे. हे बघा आमचा ग्राउंड. आपली जाड्या काल्यासा कुठे गेली काय माहीत, आता यांना शोधत राहायला लागेल. आता बोलून पण आली तर बरी. आता कुठं शोधू? ए जानके, कुठे गेले आपले जाड्या काल्यासा? ही इकडं फिरते एकटी. ही दोघा तिघा जण कुठे गेली देवाला माहीत. आता कधीपासून आवाज देतो मी त्यांना, ते काही येतच नाही. आता शोधत राहायला लागला. आता एवढ्या ह्याच्यामध्ये कुठं शोधू यांना? बघू, आवाज दिला तर आली तर बरी. आपली डॉग काय कुठे दिसतच नाही. सकाळ सकाळी येई डोक्याला ताप केला माझ्या. आता एवढ्या एरियामध्ये यांना शोधायचं कुठं? कधीपासून आवाज देतो, येत पण नाही कुठेच. आमच्या इकडचं नेचर बघा.
हा मौसम पण किती क्लाउडी झाले, कमी दाबाचा पट्टा तयार झाला असेल. या दिवसांमध्ये ढग येऊन राहिले. 4-5 दिवस भरपूर थंडी पडली, त्याच्यानंतर काय डायरेक्ट हे ढग आले, थंडीच गायब केली. 3 दिवस झाले थंडी नाही आज. आता ही कुत्री मला भेटेल कुठं तेच समजत नाही. हा पूर्ण जंगल एरिया आहे. चला शोधतो मी, शोधल्यानंतर तुम्हाला दाखवतो ते कुठे आहेत काय आहेत. बघा पूर्ण जंगल एरिया, पूर्ण जंगल एरिया. झाडे भरपूर छोटे होते 4-5 वर्षापूर्वी. हे रेल्वेवाल्यांनी लावलेले आहेत झाडं, भरपूर छोटे होते. म्हणजे इथे काहीच नव्हतं, झाडं म्हणजे झाडच नव्हते इथे, काहीच नव्हते. पूर्ण म्हणजे एकदम मोकळा परिसर होता. आता 4-5 वर्षात पूर्ण जंगल तयार झाले. ही बघा गाईस पलटण आली. ए तिकडून आले एकदम. मी तिकडे गेलेलो ना मगाशी, तिथूनच आले. पण एवढा आवाज दिला तेव्हा नाही. मी तिथून जायला निघालो, माझ्या मागून मागून आले. हे लागल्यात <laughs> ते झेंडूच्या मागे, बाकी काय नाही. ती मध्येच कुत्रे, तिचं नाव झेंडू आहे. आता परत चालले आता हे. ए चला मागे फिरा. ए कालू, कालू चल चल कालू यू. बघा आता गेला तर जाम मारीन. काल्या ये चल चल फिर कालू. चला फिरा मागा. कालू चल, साकली घाल चल तुझी, चल ये ये चल. इकडे थांब, इकडे ये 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 इकडं कालू. ही आपली घरची कुत्री आहेत मित्रांनो. तुम्हाला त्यांच्याकडे बघून वाटत असेल ही अशीच आहेत बाहेरची, गावठीच कुत्री आहेत आपली, आपल्या घरीच असतात ते. बघा किती जंगल परिसर आहे पूर्ण पूर्ण. आजचा मौसम पण एक नंबर आहे.
आपली रनिंग करून तर झालेली आहे. बघा घाम पण भरपूर फुटला मला. बघू आता पोहायला जायचा विचार आहे. कालपासूनच चालू केले रनिंग स्विमिंग. आता याच्यानंतर घरी जातो आणि स्विमिंग करायला निघतो. आपला डॅम पण आहे. डॅम तुम्हाला आता दाखवतो, नंतरच्या व्हिडिओमध्ये दाखवतो तुम्हाला, डॅम पण दाखवतो. बघू पहिले ही व्हिडिओ कशी बनते काय बनते, मग त्याच्यानुसार व्हिडिओ बनवत जाईन. गाईस तुम्हाला आमच्या इकडचा ना एक हिडन प्लेस दाखवतो. मी तर आता भरपूर 4-5 वर्षातून येतोय मला वाटतं इकडे. पहिले रोजच यायचे आमचे सर्व, म्हणजे सर्व आमचे सर्व लोक इकडेच यायचे. ते सांगतो कशासाठी. हे बघा याच्या या साईडला आहे ना डॅम आहे. म्हणजे आमच्या लेडीज पहिले इकडे यायच्या कपडे वगैरे धुवायला. हे बघा इकडे यायच्या. बापा आता कोण नाहीत, आता कसे नल वगैरे 24 तास असतात. पहिले इकडे यायच्या म्हणजे कपडे वगैरे धुवायला. आम्ही बोलायचो बांधाखाली, म्हणजे या एरियाला बोलतात बांधाखाली. मीन्स हा बांध आहे, याच्या खाली असा व्यवस्थित दाखवतो, हा बांध आहे आणि याच्या खाली असा नैसर्गिकरित्या पाणी येतो. हा 12 महिने चालूच असतो, म्हणजे हा पाणी कधीच म्हणजे यायचा बंद नाही होत. आता इकडे मला वाटतं दारू वगैरे प्यायला येतात, ते ग्लास वगैरे सर्व पडला, ग्लास सिगरेट भरपूर घाण करून ठेवले इकडं. आता कोण येत पण नाही ना त्याच्यामुळे. मस्त आहे. गाईज हे बघा, मी घरी कॉल करून सांगितलेलं कुत्री गेलेली, काही येतच नाही आवाज देऊन पण. ते सर्व बघायला आलेत का इकडं. हा बघा आमचा शौर्य.
शौर्य आमचं शौर्य. हा हो, जाड्याचा गायब झालेल ना बाबू, मग तुम्ही बघायला आली इकडं. गाईज, आता आम्ही ना कुठेतरी फिरायला चाललोय. हिने कॉल केला अचानक, तर चला कुठेतरी जाऊन येऊ. मग आम्ही निघालो असं, पण आणखी आमचं ठरलं नाही कुठे जायचं. हिला सांगितलं मी डबे वगैरे बांधून घे, आपण निघू कुठेतरी. मग बघू आता कुठेतरी शांत ठिकाणी जाऊ, तिथे डबे वगैरे खाऊ, एक छोटी पार्टी, येऊ परत घरी 3-4 वाजता. बघू कुठे जातोय, सांगतो तुम्हाला कुठे जातोय तसं. अंबड मग जाईल कधी? तुझे का असं भारी असतं. जा. नाही नाही जाऊ.
गाईज, मेंढ्या बघा किती. दोन तीन वासरा पण आहेत त्याच्यावर. हे सगळे तिकडून देशावरून येतात ना का?
गाईज, आपण नाही का दुपारी इथे बारवे डॅमला गेलेलो. तर काय झाला, व्हिडिओ बनवता बनवता मोबाईलच म्हणजे स्विच ऑफ होऊन गेला, त्याच्यामुळे ना व्हिडिओ टाकायला भेटल्याच नाही. जाऊ दे, जेवढा बनवले तेवढा आता ओके ओके वाटतंय, बघू. गाईज, आता आम्ही चाललो आहेत डिझेल टाकायला गाडीमध्ये, म्हणजे या गाडीत नाही दुसऱ्या गाडीमध्ये, ती महाडला चालले. आपला थोडा ट्रान्सपोर्टचा पण बिझनेस आहे. महाडला गाडी चालली, ड्रायव्हरने कॉल केलेला डिझेल <laughs> डालने के लिए आओ. ठीक आहे, चला पेट्रोल पंपला गेल्यावर तुम्हाला दाखवतो.
इथंच अजून काल आता ट्रॅफिकच, रस्त्याची कामं चालले ना, त्याच्यामुळे ट्रॅफिकच लागलेली असतं. आता एवढ्या लाईनमध्ये ती मोठी गाडी आपली कशी यायची, जाम टाइम होईल. एवढ्या बोलल, अरे यार हे ठेवला मला घरी बसून, स्कॅम केला माझ्यासोबत. <laughs> झाला आता आपला गाईज डिझेल टाकून निघतो आता, घरी जायला निघतो. डिझेल टाकून तर झालेलं आहे. चला गाईज, आता आम्ही ना पेडिग्री द्यायला चाललोय कुत्र्यांना MIDC मध्ये. रोज जातो, बघू आता तुम्हाला दाखवतो मी. आज बिस्किटं पण घेतले सोबत, कारण पेडिग्री संपलेली आहे, म्हणजे थोडीच होती. आता मागवले मी, येईल 2 दिवसात. बोल एवढ्या काय बोलायचे का? <laughs> तो भांड्या जाम डेंजर आहे, याचा गाईज नाव भांड्या आहे, भांड्या. आज जाम नका मारतो तो भांड्या. ए भांड्या. गाईज बघा आता बुलेटच्या आवाजात कसे बाहेर येतील बघा.
बघा एवढ्या किती सेवा करतो कुत्र्यांची. हा हा मग नाही, त्याची इच्छाच खायची. तो किती बारीक होता, आता किती मोठा आलाय. आता दोन कुत्रे ते ऑफिसवर आहेत, बस मग झाले. आज कमी कुत्रे आले, आज काय माहित काय झाले, खायला ते मागतच नाही. नाही एवढे आज जाम कमी कुत्रे होते. आता ही आमची मेन कुत्री आहे का? हा, त्यांच्या जीवाचा हलकंच होतील आता.
हम्म? हा, पेडेग्रीच दे. उद्याचा एक दिवस द्यायला लागतील बिस्किट, मग येईल पेडेग्री. हा मग चल. यो आमचा मेन कुत्रा आहे का, यो गायबच म्हणजे आज आम्ही याला विसरूनच गेलेलो व्हिडिओच्या नादात. येता येता दिसला आता, नशीब ठेवलेला खायला. ही बाकीचे पण आले लगेच. जाम भारी कुत्रा आहे. याचे झाले भांडणं आता. ए काले काले वा बाजूला चला. ए! त्या बाजूला दे. ए, याने त्याचा खायला घेतला. ए चल, आता याला बाद झाला, याची नाटका. चल एवढा बाद झाला, चल आता. गाई आपल्या घराजवळ असतात कुत्री, ते आहेत. आणि घरात तीन चार आहेत ते वेगळी. म्हणजे आपल्या इकडे कुत्र्यांचं टेन्शन नाही, 101 कुत्रे आहेत. हा टाक ना बिंदास. गाईज बारक्या पण खिडकीमध्ये एवढा काळा आहे का तो तुम्हाला दिसणार पण नाही. दिसला का? हो, बारक्या बारक्या बिस्किट पाहिजे तुला. हा हा यो तिकडून आला. एवढे एक बिस्किट नाही त्याला. हा ए लपडा झाला. ए गप्पा बसा रे, मांडू नका, झोपल्या सगळी. हा रोज मला मॅटर सॉल्व करायला लागतं यांचं, रोजच्या रोज. कधी कधी त्या मॅटरमध्ये मीच पडतो ना, यांना फोडून काढतो. रोजचं मॅटर सॉल्व करायला लागतं मला.
गुड नाईट गाईज, भेटू उद्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आजची व्हिडिओ कशी आवडली, कशी वाटली, प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका मित्रांनो. Good night. नाही ठीक आहे.